भारत सरकारने दोन हजार नऊमध्ये सुरू केलेला आधार कार्डचा उपक्रम आता ते प्रत्येकाची नितांत गरज झालेली आहे. त्याच आधारबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी रोहन, स्वागत करतो तुमचं Purva Infotech चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा, त्याच्यासमोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, आधार कार्ड ही किती गरजेची गोष्ट आहे. आता प्रत्येक ठिकाणी गेले की आपल्या आधार कार्ड लागतंच कंपल्सरी. तुमच्या शाळा, कॉलेजेस, गव्हर्नमेंटचे ऑफिसेस, इतर अनेक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फॉर्म भरताना आधारची गरज नितांत भासते. आता प्रश्न पडतो की आधार कार्ड कोणाचं काढायचं? अठरा वर्षापुढच्या लोकांचे तर आधार कार्ड काढून झालेले आहेत ऑलरेडी. आता खूप कमी लोक असे दिसतील की त्यांचं कार्ड नाही काढलेलं. मग आता आपला विषय आहे फक्त लहान मुलांच्या आधार कार्डचा, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहेत. मूल जन्माला आल्यानंतर आधार कार्ड कधी काढायचा हा मोठा प्रश्न असतो. तर सरकारच्या नियमानुसार तुम्ही आधार कार्ड मुलाच्या पहिल्या दिवसापासून कधीही काढू शकता, त्याला काही लिमिटेशन नाही आहे. तर तुम्हाला ते आधार कार्ड जर काढायचं असेल तर ते कुठं आणि कसं काढायचं त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुमच्या घराजवळचं आधार सेंटर कुठं आहे शोधण्यासाठी तुम्हाला गुगलला जाऊन जस्ट सर्च करायचं आहे आधार लोकेशन म्हणून. असं जर सर्च केलं तर पहिलीच लिंक ओपन होईल, लोकेट एनरोलमेंट सेंटर. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही आधारच्या साईटवर जाऊन लो लोकेशनबद्दल माहिती घेऊ शकता. त्याच्याऐवजी तुम्हाला शेजारी तुम्हाला क्यू आर कोड दिसतोय, तो जरी स्कॅन केला तरी सेम वेबसाईट तुम्हाला ओपन होईल. ॲक्च्युली वेबसाईट अपॉइंटमेंट घेण्यासाठीची आहे आणि त्याच्यावरून तुम्ही आधार सेंटर कुठे आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेऊ शकता. तर ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला असे तीन म्हणजे सेंटरला तीन बार दिसतात. स्टेट आहे, नंतर पोस्टल पिनकोड आणि सर्च बॉक्स. तिन्ही ऑप्शनच्या माध्यमातून तुम्ही आधार सेंटर लोकेट करू शकता. त्यासाठी वन बाय वन आपण माहिती घेऊ. तुम्ही जर आधी स्टेट ऑप्शन घेतला तर स्टेट लेवलचा ऑप्शन क्लिक केल्यानंतर दुसरी विंडो ओपन होते. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टेट, नंतर त्याचं डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज याप्रमाणे वन बाय वन सिलेक्ट करावं लागतं डेटा. ते सिलेक्ट केल्यानंतर कॅप्चा फिल करून एंटर केल्यानंतर तुम्हाला त्या एरियातले सगळे आधार सेंटर दिसतील खाली. त्यानुसार तुम्ही तुमच्या चो-, सोयीचं आधार कार्ड कुठे आहे लोकेट करून त्याचं लोकेशन मॅच करून तुम्ही तिथं भे-, भेट देऊ शकता. तर सेकंड ऑप्शन आहे पोस्टल पिनकोड. हा सगळ्यात सोपा पर्याय आहे. याच्यामध्ये फक्त तुमच्या एरियाचा पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला आणि सेम कॅप्चा टाकून सर्च करायचा आहे. त्या पिनकोडच्या रिलेटेड जेवढे आधार सेंटर जवळपास असतील सगळे तुम्हाला दाखवले जातील तिथं. त्यातनं तुमच्या सोयीनं कुठला आधार सेंटर तुमच्या सोयीचं आहे ते बघा आणि तिथं तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला तिसरा ऑप्शन आहे सर्च बॉक्स. सर्च बॉक्समध्ये पण सेम तुम्हाला एरियाचं नाव टाकावं लागतं. तुम्हाला जे माहिती असेल एरिया, कुठलाही एरिया तुम्हाला जो पाहिजे तो त्या एरियानुसार ते तुम्हाला त्या त्या एरियातले अशा प्रकारचे सगळे जवळपासचे सेंटर दाखवले जातील. कुठल्याही सेंटरला तुम्ही जाऊ शकता तुमच्या सोयीनुसार. सेंटर फक्त चालू आहे नाही त्या त्या कंडिशननुसार तुम्हाला बघावं लागेल. आणि महत्त्वाची बाब म्हणजे गव्हर्नमेंटचे जेवढे आधार सेंटर नवीन एनरोलमेंटसाठी आहेत सगळे सेंटर शनिवारी आणि रविवारी बंद असतात आणि शासकीय सुट्टीला पण ते कंपल्सरी बंद असतात, याची नोंद घ्या.
म्हणजे तुमचा चुकून तुम्ही सुट्टी तुम्हाला सुट्टी आहे म्हणून तुम्ही जर गेले तर ते आधार सेंटर पण बंद राहील, तुमची गैरसोय गैरसोय होईल. त्यामुळे त्यामुळे शक्यतो नियम पाळूनच सोमवार ते शुक्रवार या वेळेतच तुम्ही आधार सेंटरला व्हिजिट केली तर बरं होईल. जाताना महत्त्वाचं म्हणजे मुलाचं जन्म प्रमाणपत्र कंपल्सरी घेऊन जाणे गरजेचं आहे आणि आई किंवा वडिलांचं आधार कार्ड दोन्हीपैकी कुठलंही एक डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. जन्म प्रमाणपत्र हे कंपल्सरी डॉक्युमेंट आहे, त्याला काहीच ऑप्शन नाही आहे. तसेच ते जन्म प्रमाणपत्र ओरिजिनल स्वरूपात असलेलं गरजेचं आहे. तुम्ही झेरॉक्स वगैरे घेऊन गेले तर आधार सेंटरवाले तुम्हाला तिथं थारा देणार नाहीत. तिथं क्लिअरली मेन्शन असतं कुठलेही डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल स्वरूपातच लागतात. त्यामुळे शक्यतो तुमची वेळ वाचवण्यासाठी ओरिजिनल डॉक्युमेंटसोबतच घेऊन जावा, म्हणजे काम पण लवकर होईल तुमचं. आणि त्या आधार सेंटरला प्रत्येक त्यांच्या नियमानुसार चाळीस किंवा पन्नास जी काय एंट्री घेतात त्या दिवसाला तेवढ्याच घेतात. त्यामुळे शक्यतो आधी एकटे जाऊन खात्री करून या, तिथं सध्या आता अपॉइंटमेंट घेतात का किंवा टोकन काही शिल्लक आहेत का, तरच मुलाला घेऊन जा. आधार एनरोलमेंट सेंटरला तुम्ही मुलाची एंट्री करून आल्यानंतर तुम्हाला तिथं अशा प्रकारची एक एनरोलमेंट स्लिप मिळेल. ती खूप जपून ठेवायची आहे जोपर्यंत तुमचं आधार कार्ड तयार होत नाही. ती खूप इम्पॉर्टंट असते तुम्हाला फ्युचरमध्ये पण ते रेफरन्स तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता. जरी गव्हर्नमेंटकडनं आधार कार्ड नाही आलं तर त्या स्लिपच एक तुमच्यासाठी आधार असते, त्याच्या थ्रू तुम्ही आधार कार्ड जनरेट करू शकता नवीन. तर चला तर मग बघूया ते स्लिप मिळाल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड जर गव्हर्नमेंटकडे यायला लेट झालं किंवा तुम्हाला लवकर पाहिजे असेल तर ते कसं घ्यायचं. तुम्ही मोबाईल किंवा लॅपटॉप कुठल्याही माध्यमातून कुठल्याही ब्राउझरवर जाऊन तिथे फक्त माय आधार जरी सर्च केले तरी माय आधारची एक वेबसाईट ओपन होईल, my Aadhaar dot U I D A dot G O V dot in अशी. त्यामध्ये अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसून दिसून येईल. तिथे लॉग इन ऑप्शन आहे, पण तुम्ही तुमचं नवीन आधार कार्ड असल्यामुळे तुम्हाला लॉग इन करता येणार नाही, कारण लॉग इन ऑप्शन फक्त आधार कार्ड असणाऱ्यांसाठीच आहे. त्यामुळे तुम्हाला आधार नंबर पहिलं घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला खाली अजून ऑप्शन आहेत extra, document update, download Aadhaar, बाकीचे पण ऑप्शन दिसत आहेत. त्यामधलं आता तुम्हाला इम्पॉर्टंट ऑप्शन आहे तो डाउनलोड आधार हा ऑप्शन आहे, ज्याच्या थ्रू तुम्ही तुम्हाला मिळालेल्या एनरोलमेंट स्लिपवरून तुमच्या बाळाचे आधार कार्ड डाउनलोड करू शकता. ते आधार डाउनलोड करण्यासाठी तुम्ही जेव्हा डाउनलोड ऑप्शनला क्लिक करता तेव्हा अशा प्रकारे तुम्हाला तीन ऑप्शन विचारले जातील, Aadhaar number, enrolment I D आणि व्हर्च्युअल I D. सध्या तुमच्याकडे फक्त आता एनरोलमेंट नंबरच असणार आहे, कारण आधार नंबर आणि व्हर्च्युअल I D हे नंतर तयार होतात. त्यामुळे तुम्हाला फक्त enrolment number, enrolment I D number हा ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचा आहे सेंटरला. त्याला क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला चार ऑप्शन ओपन होतील. त्यात पहिल्या ऑप्शनमध्ये एनरोलमेंट नंबर विचारला जाईल, जो की तुमच्या रिसीटवर फर्स्ट स्टार्टिंगलाच असतो. एनरोलमेंट स्लिपवर वरती वरच्या साईडला तुम्हाला एक चौदा आकडी नंबर भेटेल, तो असतो एनरोलमेंट नंबर.
त्याच्या राईट साईडला तुम्हाला डेट आणि टाईम असे दोन ऑप्शन असतात. सेम तसे तुम्हाला इथे एंटर करायचे असते वेबसाईटला. एनरोलमेंट I डीच्या खाली तुम्हाला डेट विचारलेला आहे, त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर डेटचा ऑप्शन ओपन होतो. तुम्ही जी डेटला तुम्ही आधार कार्ड तयार केलेला आहे ती डेट मेन्शन करायची आहे. त्याच्यानंतर खालच्या ऑप्शनमध्ये टाईम टाईमचा ऑप्शन आहे. टाईममध्ये तुम्हाला तास, मिनिट आणि सेकंद जसं त्या पावतीवर म्हणजे एनरोलमेंट स्लिपवर जे प्रिंटेड आहे सेम तसंच तुम्हाला मेन्शन करायचं आहे. एक पण पॉईंट चुकला नाही पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला डेटा येणार नाही काहीच. ते पूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली एक कॅपचा ऑप्शन आहे, तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित चेक करा भरलेली आहे का. ते भरल्यानंतर कॅपच्यावर तुम्ही क्लिक केलं, त्याच्या खाली सेंड ओ टी पीचा ऑप्शन आहे. तो सेंड ओ टी पीला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. लक्षात ठेवा, तो ओ टी पी तुम्हाला तुमच्याच आधार कार्डला जो नंबर दिला आहे त्याच्यावरच येणार आहे. त्यामुळे तो नंबर चालू असणे आणि त्याचा रिचार्ज असणे हे गरजेचं आहे. रिचार्ज असल्याशिवाय ओ टी पी आधार कार्डचा येत नाही कुठल्याच नंबरला. इथे तुम्ही सेंड ओ टी पी केल्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईलला कमीत कमी तीस सेकंद तरी वेळ लागतोच आणि मॅक्झिमम टाईम आहे दहा मिनिटाचा. तोपर्यंत बाकीचे तुम्ही एक छोटीशी माहिती तर तुम्हाला देऊ इच्छितो. तुमच्या ओ टी पी येण्याच्या आधी वरती एक ऑप्शन दिसतोय तुम्हाला ओ टी पी टाकण्याच्या आधी, do you want a masked Aadhaar. याचं मिनिंग असं आहे, तुम्ही जर त्याला क्लिक केलं आणि ओ टी पी टाकून डाउनलोड केलं तर तुमच्या आधार कार्डचे फक्त चार नंबरच प्रिंट होतील आधार कार्डवर, बाकीचे सगळे क्रॉस क्रॉसमध्ये येतात, म्हणजे मास्क केलेलं असतं आधार कार्ड. आजकाल असा आधार कार्ड आपल्याला बँकेमध्ये वगैरे कंपल्सरी मागतात. लोन डिपार्टमेंट, बँकमध्ये कोणी प्रोसिजर करायला गेले तुम्ही एखादा फॉर्म भरून, त्या ठिकाणी तुम्हाला मास्क आधार कार्ड द्या असं कंपल्सरी सांगतात. मास्कचं मिनिंग हे आहे, तुमचा व्हर्च्युअल I D असतो त्याच्यावर काम चालतं तुमचं. आता आधार कार्ड पूर्ण नाही दिला तरी चालतो, सेफ्टीसाठी आधार कार्ड नका देऊ असं ते सांगतात. त्यामुळे ते मास्क आधार हा ऑप्शन गव्हर्नमेंटने ओपन ठेवलेला आहे. ज्यांना मास्क आधार पाहिजे त्यांनी त्या पॉईंटला क्लिक करून तुम्ही आधार कार्ड डाउनलोड करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला आधार नंबर दिसणार नाही, फक्त शेवटचे चार आकडे दिसतील. O T O T P टाकल्यानंतर तुम्हाला आधारची पी डी एफ डाउनलोड होईल, ती तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर ते सेव्ह करून ठेवायचे आहे. आता ती पी डी एफ ओपन करताना तुम्हाला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ते पासवर्ड प्रो प्रोटेक्टेड असते फाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड टाकणं गरजेचं असतं. तर आधारचा एक कॉमन फॉर्मॅट आहे पासवर्डचा. तुमच्या आधारच्या नावाची पहिली चार अक्षर कॅपिटलमध्ये घ्यायची असतात, काही असू दे, तुमचं सरनेमने स्टार्टिंग असू दे किंवा तुमच्या नावाने असू स्टार्टिंग, त्याची पहिली चार अक्षर कॅपिटल घ्यायची आणि तुमच्या डेट ऑफ बर्थचं फक्त वर्ष घ्यायचं, एकोणीसशे नव्वद किंवा दोन हजारच्या पुढचं असेल दोन हजार दहा पंधरा जे असेल ते. त्यानंतर डाउनलोड झालेली फाईल तुम्ही तो पासवर्ड वापरून, जसं आत्ता सांगितलं त्याप्रमाणे पासवर्ड वापरून ती फाईल ओपन करू शकता. ही फाईल अशा प्रकारे तुम्हाला दिसते नंतर ओपन झाल्यावर.
या पी डी एफची तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा कार्ड बनवून घेऊ शकता जवळपासच्या कुठल्याही एखाद्या सी एस सी सेंटरमध्ये किंवा स्टेशनरी शॉप, सायबर कॅफे, जिथं अवेलेबल असेल सुविधा, कार्ड बनवून घ्या. गव्हर्नमेंटचं कार्ड तर येतंच, पण गव्हर्नमेंटच्या भरोशावर राहू नका, हेच कार्ड वापरा तुम्ही. काही चालतं, हे लिगली आहे कार्ड, काही इश्यू नाही. लहान बाळाचा आधार कार्ड काढण्याचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सा नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे चॅनलचे अपडेट सगळे सर्वात आधी तुम्हाला मिळतील.